ओम श्री परमात्मने नमः. सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊलिये हाची वर देई, संचरो निराही हृदया माझी. तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे. तुकाराम महाराज विठ्ठलाला म्हणतात, हे माझ्या सोयऱ्या रुक्मिणी पते, माझे डोळे नित्य तुझ्या मूर्तीवर जडलेले राहो. तुझे रूप किती गोड आहे, तुझे नाम किती गोड आहे, मला सर्व काळ प्रेम दे रे. हे विठ्ठला, हे माऊली, तू माझ्या हृदयात संचरून राहशील, हाच वर मला दे. मी आणखी काही मागत नाही, तुझ्या पायी सर्व सुख आहे. ओम.